नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. अमावस्या आणि पौर्णिमा या दोन सख्या बहिणी होत्या. या दोन बहिणींची सुंदर कथा आज आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. ही कथा ऐकल्यानंतर आपल्याला धर्माप्रमाणे जीवन जगल्यानंतर आपले जीवन यशस्वी होते. देवाची भक्ती केल्यानंतर त्याचे फळ आपल्याला कशा प्रकारे मिळते त्यासाठी प्रेक्षकांनो ही कथा नक्की ऐका. एका गावामध्ये एक खूप मोठा राजा होता आणि त्याला दोन मुली होत्या. एका मुलीचे नाव अमावस्या होतं तर दुसऱ्या मुलीचे नाव पौर्णिमा होतं. पौर्णिमा ही देवाची भक्ती करत असे. तिचे मन नेहमीच देवाची भक्ती करण्यामध्येच रमत असे. ती उठल्यावर सकाळी देवाच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची पूजा अर्चा करणे हे तिचे नित्याचे काम होते. भजन कीर्तन ऐकणे हे तिचे आवडते काम होते. ती सतत देवाचे नामस्मरण करण्यात व्यस्त होती. अमावस्या जी होती तिला देवाचे नामस्मरण, देवाची पूजा करण्यात अजिबात रस नव्हता. तिला देवाची भक्ती करणे अजिबात आवडत नसे. ती कधीही देवाच्या मंदिरात जात नव्हती, कारण तिचे आईवडीलच असे होते, ते देवांना मानत नव्हते. त्यांनाच देवपूजा आणि देवाची भक्ती करण्यात अजिबात रस नव्हता. ते कधीही देवपूजा करत नव्हते. ते देवाला मानतच नव्हते. देवांविषयी त्यांना आवड नव्हती. ज्यावेळेस राजा हा वाईट कृत्य करायचा त्यावेळेस पौर्णिमेला अजिबात आवडत नसायचे, परंतु अमावस्येला मात्र तिच्या वडिलांचेच योग्य वाटत असे. पौर्णिमा ही एक प्रामाणिक मुलगी होती. अमावस्या नेहमीच वडिलांना वाईट कामामध्ये साथ देत असे, परंतु पौर्णिमा नेहमीच आपल्या वडिलांच्या वाईट कामामध्ये त्यांना थांबवायची, त्यांना सांगायची. तिला या गोष्टीचा राग यायचा. वडिलांच्या या चुकीच्या कृत्याचा तिला राग यायचा, म्हणून ती वडिलांना सांगायची. परंतु तिने वडिलांना सांगितलेले तिच्या वडिलांना अजिबात आवडत नव्हते. ती त्यांना सतत असे वाटायचे की हा माझा अपमान करत आहे आणि त्यामुळेच तिचे वडील पौर्णिमेचा नेहमी तिरस्कार करायचे. कोणतीही गोष्ट आणायची म्हटलं तरी ती अमावस्यालाच आणायची. अमावस्या त्यांची लाडकी होती, कारण ती त्यांचं सर्व म्हणणं ऐकायची, चुकीच्या कामांमध्ये त्यांना साथ द्यायची. परंतु पौर्णिमेला कोणतीही नवीन गोष्ट आणत नसे. जे काही आणायचं आहे ते अमावस्यालाच आणायचे. कपडेसुद्धा ते अमावस्यालाच आणायचे. पौर्णिमेसाठी कधीही त्यांनी नवीन कपडेसुद्धा आणली नाहीत. पौर्णिमा नेहमीच अमावस्याचे जुने कपडे वापरत असे. तिला सर्व अमावस्येच्या जुन्या वस्तू दिल्या जात होत्या आणि त्या दोघीही हळूहळू मोठ्या होऊ लागल्या. एके दिवशी राजाच्या मोठ्या मुलाचे लग्न ठरले. राजाचा मोठा मुलगा म्हटल्यावर त्याचे लग्न खूप मोठ्या थाटामाटामध्ये पार पडलं.
तर त्या ठिकाणी त्या मुलाची बायको घरी आल्यावरती तिलासुद्धा अमावस्या खूप त्रास द्यायची. दिवसभर तिला कामं सांगायची. परंतु दुसरी जी बहीण होती पौर्णिमा, सुंदर मुलगी होती ती. आपल्या वहिनीला नेहमी घरामध्ये मदत करायची, कामामध्ये कामं कसं करायची त्यांची माहिती द्यायची आणि दररोज तिला मंदिरात घेऊन जायची. मंदिरातून पूजापाठ करून घरी यायची. यामुळेच पौर्णिमेच्या मोठ्या भावाला आणि वहिनीला दोघांनाही पौर्णिमा खूप आवडायची. त्या दोघांचंही पौर्णिमावरती खूप प्रेम होतं, कारण पौर्णिमा होतीच तशी अतिशय प्रेमळ स्वभावाची. दिवसामागून दिवस चालले, दोघीही मोठ्या झाल्या आणि राजाने ठरवलं की आता ह्या दोन्ही मुलींची लग्न लावून द्यायची. त्यावेळेस राजाच्या राणीने त्याला असं सांगितलं की आपल्या दोन्ही मुली आता मोठ्या झाल्या आहेत, त्या दोघींसाठी आपल्याला वर शोधायला हवा. परंतु वर शोधत असताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, ही आपली पौर्णिमा आहे ती सदैव देवाची भक्ती करत असते, देवपूजा करते. उठलं की हिला मंदिरात जावं लागतं. ही नेहमी देवतांचीच भक्ती करण्यात मग्न असते. परंतु हे सगळं करून तिला देव काय देणार आहे? म्हणूनच हिला एखाद्या गरीब घराण्यात द्या. बघूया आपण की हिचा देव हिला काय देतोय. आणि त्यांची दुसरी मुलगी होती अमावस्या, हे या दोघींचीही लाडकी होती. ती ऐशो आरामात वाढलेली होती, ती लाडात वाढलेली होती. म्हणूनच अमावस्या खूपच उद्धट होती, ती खूपच आगाऊ होती. ती मंदिरात कधीही जात नव्हती, देवाची भक्ती कधीही करत नव्हती आणि सदैव वाईट कामं करत असायची आणि तिच्या आईवडिलांना आवडत होती. अमावस्याच्या आईने राजाला सांगितले की माझ्या अमावस्येसाठी असं स्थळ शोधा जिथे नोकर चाकर असतील, ज्या घरामध्ये धनसंपत्ती भरपूर आहे, ज्या ठिकाणी आपल्या मुलीला काम करावं लागणार नाही, असंच स्थळ तिच्यासाठी शोधा. मग राजाने आपल्या पत्नीचे ऐकले आणि आपल्या दोन्ही मुलींना वर पाहण्यासाठी गावांमध्ये गेले. गाव खूप मोठं होतं आणि राजा सुद्धा खूप प्रतिष्ठित होता. राजाला त्या गावामध्ये मान सन्मान होता आणि पौर्णिमेसाठी एक गरीब घराणं शोधलं. त्या मुलाला विचारलं, पौर्णिमेसोबत लग्न करतो का? तर त्या मुलाने होकार दिला. अशा प्रकारे पौर्णिमेचं लग्न त्याने ठरवलं होतं. आता अमावस्येसाठी राजघराणं शोधण्यासाठी तो गेला. तो अशा घरामध्ये गेला जिथे खूप प्रतिष्ठा, मान सन्मान होता आणि त्या घरामध्ये खूप धनसंपत्ती होती, नोकर चाकर होते.
ज्या ठिकाणी आपल्या मुलीला काम करावं लागणार नाही असंच घर तिच्यासाठी शोधलं आणि अमावस्येचे सुद्धा लग्न ठरवलं. मग राजाने त्याच्या पत्नीला सांगितलं, अशा प्रकारे आपल्या दोन्ही मुलींची लग्न ठरवली. मग राणीसुद्धा खूप खुश झाली. तिच्या मनाप्रमाणे सगळं होत होतं. मग राजाच्या दोन्हीही मुलींचं लग्न अगदी थाटामाटात पार पडलं. थाटामाटात लावून दिलं लग्न आणि राजाने संपूर्ण गावाला जेवण दिलं होतं. अगदी पंचपक्वान्न जेवण राजाने संपूर्ण गावाला दिलं होतं. आणि आता खरोखर त्या दोन्ही मुलींच्या पाठवण्याची वेळ आली होती. त्यावेळेस राजाने आपल्या लाडक्या अमावस्येला धनधान्य, संपत्ती, सोनं नाणं दिलं होतं, परंतु पौर्णिमेला काही सुद्धा दिलं नाही. पौर्णिमेचा ते नेहमी तिरस्कार करत होते. काय देतोय तुझा देव आता? आमच्या घरी अत्यंत आयुष्य आरामामध्ये जीवन जगली आणि तू नेहमीच देवाची भक्ती करू लागली. आता खरी तुझ्या देवाची परीक्षा आहे. बघू तुझा देव तुला कशी मदत करतो ते. आता तुझ्या घरी तू देवाची भक्ती कर आणि बघ तुझे पोट कसे भरते ते. अमावस्येची पाठवणी अगदी थाटामाटात केली, परंतु पौर्णिमेला मात्र अगदी साध्या पद्धतीने नांदायच्या घरी पाठवून दिले. दोघींचेही संसार चालू झाले. अमावस्येच्या घरी खूप श्रीमंती होती. ती काहीही काम करत नव्हती. सर्व कामं नोकरांकडून करून घेत होती. परंतु इकडे पौर्णिमेच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होतं. दिवसभर काम करून सुद्धा तिला संध्याकाळचं जेवण मिळत होते. अशी तिच्या घरची परिस्थिती होती. दिवसामागून दिवस चालू लागले. पौर्णिमेचं नित्यनेमाचे काम दररोज लवकर उठून आंघोळ करून देवळात जाऊन देवपूजा करणे हे तिचं नित्यनेमाचे काम होतं. दोघेही पती पत्नी काम करत होते आणि जगत होते. दोघींनाही मुलंबाळं झाली होती आणि 7-8 वर्षाचा काळ निघून गेला. एके दिवशी अमावस्येने तिच्या घरी पूजा ठेवली होती आणि सर्व गावाला मोठ्या थाटामाटात आमंत्रण दिलं होतं. संपूर्ण गावाला अगदी पंचपक्वानांचं जेवण सुद्धा ठेवलं होतं. परंतु तिने आपल्या बहिणीला म्हणजेच पौर्णिमेला आमंत्रण दिलं नव्हतं, कारण ती खूप गरीब होती आणि ती आपल्या घरी आली तर आपलाच अपमान होईल असं तिला वाटत होतं.
संध्याकाळी जेवणाच्या वेळी बायकांची लगबग चालू होती अमावस्येच्या घरी पूजेसाठी आणि जेवणासाठी जाण्यासाठी. परंतु पौर्णिमेच्या घराशेजारून बायका चालल्या होत्या आणि त्या पौर्णिमेला विचारतात. पौर्णिमा त्यांना समोर दिसते, तुझ्या बहिणीच्या घरी एवढा मोठा कार्यक्रम आहे, तू अजून कशी गेली नाही, तुला आमंत्रण दिलेलं नाही का? मग पौर्णिमेने अगदी स्मित हास्य केलं आणि त्यांना म्हणाली की माझी सख्खी बहीण आहे ती, ती घाई गडबडीमध्ये विसरली असेल मला आमंत्रण द्यायला, असं तिनं त्या बायकांना सांगितलं. बायका म्हणाल्या, चल आपण जाऊया, कारण पौर्णिमा गावामध्ये कुठेही देवदेवतांचा कार्यक्रम असेल तर पौर्णिमा चुकवत नव्हती त्या कार्यक्रमाला जायला आणि प्रसाद घ्यायला. मग ती त्या बायकांसोबत गेली. सगळे लोक जेवण करत होती, कोणी प्रसाद घेत होतं आणि एवढ्यात अमावस्येनं पौर्णिमेला पाहिलं की आपली बहीण पौर्णिमा या ठिकाणी आलेली आहे. मग तिने एका नोकराजवळ सांगितलं की तू इथे आली कशी, तुला आमंत्रण दिलं नव्हतं, तू आमचा अपमान करायला कशाला आली, तुला तर बोलवलं नव्हतं, कशाला आली आहेस, आली आहेस तर एका कोपऱ्यामध्ये गुपचूप बस आणि तिथूनच निघून जा, असं अमावस्येच्या नोकरांनी पौर्णिमेला सांगितलं. त्यावेळेस पौर्णिमेला खूप वाईट वाटलं आणि तिने प्रसाद न घेताच ती तिथून निघून जाऊ लागली. ती आपल्या पतीला घेऊन रागारागाने तिथून निघाली. अर्ध्या रस्त्यामध्ये ती ज्यावेळेस खाली आली तेव्हा तिला तिथे वाटलं मुलं विचारतील मावशीने काही खाऊ दिला आहे की नाही. तिने आपल्या पतीला सांगितलं, अहो मी माझ्या माहेरी जाऊन येते, खूप दिवस झाले मी गेली नाही, मी इथून आता अशीच माहेरला जाते. मग पतीने सांगितले, जा आणि दुसऱ्या दिवशी परत ये. पौर्णिमा आपल्या माहेरच्या रस्त्याने निघाली असता पुढे गेल्यावरती तिला एक तुळशी वृंदावन दिसतं आणि त्याच ठिकाणी एक वयस्कर आजी तिला बसलेली दिसली आणि त्या आजीने तिला आवाज दिला, बाळ जरा इकडे ये. मग ती त्या आजीचा आवाज ऐकून पौर्णिमा त्या ठिकाणी गेली आणि विचारलं, आजी काही काम आहे का? आजीने सांगितले, हे तुळशी वृंदावन फार मोठे आहे आणि इथे खूप कचरा जमा झाला आहे, एवढा साफ करशील का बाळा? मग पौर्णिमा त्या आजीला म्हणाली, अहो आजी का नाही करणार, एवढं तर काम आहे. ती कष्ट करणारी मुलगी होती आणि तिने झाडू घेतला आणि ते वृंदावन साफ करून टाकलं. मग त्या आजीला खूपच आनंद झाला आणि ती म्हणाली, पौर्णिमा तू आता जिकडे चालली आहेस तिकडून येताना मात्र माझी भेट नक्की घे आणि असं त्या आजीनं तिला सांगितलं. मग पौर्णिमा हो म्हणाली आणि तिथून ती पुढे जाऊन निघून जाते. पुढं ती चालत असताना काही अंतरावरच एक सुंदर असं महादेवाचं मंदिर त्या ठिकाणी होतं. मंदिरात घंटीचा आवाज आला आणि एक म्हातारं बुवा तिथे बसलेले होते. काठी घेऊन लटपटत चालत होते आणि त्यांनी पौर्णिमेला आवाज दिला. पौर्णिमा पटकन गेली आणि म्हणाली, आजोबा काय काम आहे? तर त्या आजोबांनी सांगितलं की मंदिरात साफसफाई करायचं आहे. मग तिने पटकन झाडू घेतला आणि सुंदर असा संबंधित सर्व परिसर साफ करून घेतला. काम झाल्यानंतर मग आजोबांनी तिला विचारलं, तू कुठे चालली आहेस? ती म्हणाली, मी माझ्या माहेरी चालली आहे. मग ते आजोबा तिला म्हणतात की माघारी येताना तू याच रस्त्याने ये आणि माझी भेट घेऊन जा. पौर्णिमा होय असं म्हणते आणि ती पुढे चालायला लागते. पुढे गेल्यानंतर कालिका मातेचे मंदिर दिसते आणि तिथे तिला एक वयस्कर आजी बसलेली दिसते आणि तिने आवाज दिला, बाळा इकडे ये जरा, माझं काम आहे. मग पौर्णिमा पटकन त्या ठिकाणी गेली आणि तिने आजीला विचारलं, आजी काय काम आहे का? आजीने सांगितले, बाळा हे मंदिर एवढं साफ कर, आज या ठिकाणी कोणीही आलं नाही. मग पौर्णिमेने झाडू घेतला आणि सुंदर असं ते मंदिर अगदी प्रामाणिकपणे झाडून घेतलं. मग आजीने विचारलं, तू कुठे चालली आहेस आणि तू ज्यावेळेस परत येशील त्यावेळेस माझी गाठ घेऊन जा, असं त्या आजीने तिला सांगितलं. मग ती हो म्हणते आणि तिथून चालायला लागते. पौर्णिमेचं माहेर हे एका नदीच्या पलीकडे होते आणि ती आता नदीपासून चाललेली असते. एवढ्यात एक आजीबाई बसलेली होती. तिच्या हातामध्ये काठी होती. तिचं शरीरसुद्धा लटपटत होतं आणि ती खूपच वयस्कर होती. त्या आजीने सुद्धा पौर्णिमेला आवाज दिला, बाळा इकडं ये. आणि त्या आजीच्या डोळ्यात पाणी होतं. पौर्णिमेला दिसलं आणि मग पौर्णिमा म्हणाली, आजी तुम्ही का रडत आहात? मग त्या तिला म्हणाल्या की ही जी खळखळ वाहणारी नदी आहे या नदीमुळेच हजारो एकर शेतजमीन पिकते आणि त्यामुळेच आपले पोट भरते.
परंतु या नदीमध्ये या लोकांनी किती घाण करून टाकलं आहे याचंच मला दुःख वाटत आहे आणि म्हणूनच मी रडत आहे. प्रेक्षकांनो, ही आजी म्हणजेच साक्षात गंगा माताच होती. पौर्णिमा म्हणाली, आजी मी तुमची काय मदत करू शकते? तर ती आजी म्हणाली, तू एवढी नदी साफ करून देतेस का? नदी तर खूप मोठी होती, परंतु पौर्णिमा म्हणाली, आजी मी प्रयत्न नक्की करेन. नदीच्या आजूबाजूला जे काही केरकचरा होता, जे काही झाडेझुडपे छोटी छोटे होते, जी काही नदीमध्ये घाण होती ते पौर्णिमेने साफ केली. पौर्णिमेने 1-2 तास मेहनत करून ती नदी अगदी स्वच्छ केली आणि आजी खूप खुश झाली. आजीला खूपच आनंद झाला आणि आजीने तिला विचारले, बाळा तू कुठे चालली आहेस? तर तिने सांगितले, मी माझ्या माहेरी चालली आहे. बरं, आजी तिला असे म्हणते आणि ती म्हणते, तू ज्यावेळेस परत जाशील त्यावेळेस माझी नक्कीच गाठ घेऊन जा. मग तिला पौर्णिमा हो म्हणते आणि तिथून निघून जाऊ लागते. परंतु पौर्णिमेला प्रश्न पडतो की ही नदी पार करून कशी जाऊ माझ्या माहेरी? मग आजी म्हणते, तू घाबरू नको, मी तुला एक नाव देते आणि तू त्यामध्ये बसून नदीच्या पलीकडे जा. मग आजीने सुंदर अशी नाव त्या पौर्णिमेला दिली आणि पौर्णिमा आपल्या माहेरी पोचली आणि माहेरी गेली असता तिच्या वहिनीने तिला पाहिलं आणि ती खूप खुश झाली आणि पौर्णिमासुद्धा खूप खुश झाली, कारण त्या ननंद भावजाईंचे एकमेकांवर खूप प्रेम होते आणि पौर्णिमेच्या भावाचे सुद्धा पौर्णिमेवरती खूपच प्रेम होतं. तो सुद्धा पौर्णिमेला त्या ठिकाणाहून पाहून खूप खुश झाला. पौर्णिमेच्या वहिनीने पौर्णिमेसाठी सुग्रास असे जेवण बनवले आणि पौर्णिमा मन भरून जेवली. पौर्णिमा नंतर सकाळी आपल्या घरी जायला निघाली. त्यावेळेस लाडक्या नंदेसाठी तिच्या वहिनीने मिठाई दिली, दादाने दागदागिने दिले आणि तिची पाठवणी केली. पौर्णिमा ज्यावेळेस नदी पार करण्यासाठी आली तर कालची नाव अगदी फुलांनी सजवलेली त्या ठिकाणी तशीच होती आणि त्यामध्ये पौर्णिमा बसली आणि नदी पार करून पुढे गेली. पाहते तर ती आजी पौर्णिमेची वाट पाहत होती. मग आजीने आवाज दिला, पौर्णिमा बाळ इकडं ये. आणि त्या आजीने पौर्णिमेला एक गाठोडं दिलं आणि सांगितलं, तू हे गाठोडं ज्यावेळेस घरी जाशील त्यावेळेसच खोल, तू आता हे गाठोडं उघडू नकोस. मग तिच्याकडे 2 गाठोडे झाले आणि तिथून ती चालू लागली. पुढे गेल्यानंतर तेच कालीमातेचं मंदिर दिसलं आणि तिथे सुद्धा एक आजी बसलेली दिसली आणि तिने सुद्धा एक गाठोडं पौर्णिमेला दिलं.
आणि सांगितलं की तू घरी गेल्यानंतरच उघड, इथे कुठेही उघडू नकोस. आणि असंच पौर्णिमा चालत गेली आणि महादेवाचं मंदिर दिसलं आणि एक म्हातारे त्यांच्याजवळ काठी होती आणि ते तिथेच बसले होते पौर्णिमेची वाट पाहत. आणि त्यांनी सुद्धा पौर्णिमेला एक गाठोडं दिलं आणि त्यांनी तसंच सांगितलं की तू ज्यावेळेस घरी जाशील त्यावेळेसच हे गाठोडं सोड. ठराविक अंतर चालत गेल्यावर तुळशी वृंदावन तिला दिसतं आणि त्या ठिकाणी सुद्धा त्या आजी पौर्णिमेची वाट पाहत उभ्या होत्या. त्या आजीने सुद्धा घरी गेल्यावरतीच हे गाठोडं उघड असं सांगितलं. मग पौर्णिमा घरी गेली आणि तिने उघडून पाहिलं, ते तिच्या लाडक्या वहिनीने दिलेलं गाठोडं होतं. त्यामध्ये छान छान अशी मिठाई होती, दागिने तिच्या वहिनीने दिलं होतं आणि मुलंसुद्धा हे पाहून खूप खुश झाली. आणि मग नदीजवळच्या आजीने दिलेलं गाठोडं तिने उघडलं तर पाहते तर काय, त्यामध्ये उंची वस्त्र, सोने, चांदी, मोते पवळे यांनी भरलेलं गाठोडं होतं. कालिका देवी मंदिराजवळची आजी होती, तिनं गाठोडं दिलेलं ती खोलते त्यावेळेस त्या गाठोड्यामध्ये सुद्धा सौभाग्याचे अलंकार, सुकामेवा अशा प्रकारचे त्यामध्ये वस्तू होत्या. नंतर महादेवाच्या मंदिराजवळ आजोबांनी दिलेलं जे गाठोडं होतं ते उघडलं तर त्यामध्ये सुद्धा भरपूर धनसंपत्ती होती. हे पाहून सर्वजण खूप खुश झाले. तुळशी वृंदावनाजवळील आजीने दिलेलं गाठोडं होतं ते सुद्धा धनधान्याने भरलेलं होतं. ते गाठोडं एवढंसंच होतं, परंतु ते उघडल्यानंतर पौर्णिमेचं घर अख्ख्या धनधान्याने भरलं. अशा प्रकारे पौर्णिमेजवळ धनसंपत्ती, दागदागिने, हिरे, मोती, पवळे अशा प्रकारच्या दागदागिन्यांनी तिचे घर भरून गेलं होतं. साक्षात लक्ष्मी देवी, सरस्वती माता पौर्णिमेच्या घरामध्ये आल्या होत्या. खूप खुश झाले. तिचा पतीसुद्धा खूप खुश झाला. मग पौर्णिमेला आपल्या पतीला पौर्णिमेने सांगितलं, आपण एक मोठी पूजा घालू, त्यामध्ये सगळ्या गावाला आमंत्रण देऊ आणि हे धनधान्य सगळ्या गावाला आपण वाटूया, असं तिने सांगितलं. पौर्णिमा पहिल्यापासूनच खूप मोकळ्या स्वभावाची होती. मग पौर्णिमेने सगळ्या गावाला आमंत्रण दिलं, खूप मोठी पूजा घातली आणि आपल्या बहिणीला सुद्धा म्हणजे अमावस्येला सुद्धा आमंत्रण दिलं. गावकरी ज्यावेळेस आले, जेवण करून जात असताना पौर्णिमेने जाणाऱ्या व्यक्तीस धनधान्य आणि संपत्ती थोडी थोडी भेट म्हणून दिली. मग अमावस्यासुद्धा पौर्णिमेच्या घरी पूजेला आली होती आणि गावातील प्रत्येक व्यक्तीजवळ पूजा करून जात असताना पौर्णिमेने सुद्धा जे धनधान्य दिलेलं देताना पाहून अमावस्येला प्रश्न पडला की हिच्याकडे एवढं धनधान्य आलं कुठून? कायम गरिबीमध्ये आणि हिच्या घरी तर 18 विश्व दारिद्र्य, पण एवढं धन आलं कुठून? तिला कुठे माहिती होतं की हे तर भगवंताच्या भक्तीचंच फळ होतं. मग अमावस्येने सुद्धा पौर्णिमेला विचारलं, तुझी परिस्थिती एवढी गरीब होती आणि एवढं धन आलं कुठून? पौर्णिमा ही तर खरं बोलणारी व्यक्ती होती. तिने सांगितलं, तू ज्यावेळेस तुझ्या घरामध्ये पूजा होती त्यावेळेस मला प्रसादसुद्धा दिला नाही. आणि तिथून तिने जे काही घडलं ते सर्व अमावस्येला सांगितलं. मग अमावस्येने सुद्धा असं मनामध्ये ठरवलं की मी सुद्धा असंच करीन. आणि ज्यावेळेस अमावस्यासुद्धा आपल्या माहेरी निघाली त्यावेळेस तिला ते तुळशी वृंदावन आणि त्याजवळ बसलेली आजी दिसली आणि तिने तिला बोलवलं की हे मुली, इकडं ये, तू जरा हे तुळशी वृंदावन साफ करशील का? मग त्या अमावस्येने उद्धटपणे उत्तर दिलं की मी अशी नोकरांची कामं करत नाही आजी. मग आजी म्हणाली की तुला खरंच कामाची सवय नाही आणि तू पुढे निघून जा आणि येताना माझी अवश्य भेट घेऊन जा. आणि पुढे गेली. मग पुढे सुद्धा सर्वजण तिला भेटले आणि सर्वांनाच तिने अशी उद्धटपणे उत्तरं दिली. नदीच्या कडेला उभ्या असणारे एका नावेमध्ये ती बसली आणि माहेरी गेली. मग अमावस्येला माहेरी आलेलं पाहून तिच्या वहिनीच्या कपाळावरती आठ्या आल्या, कारण लग्नापूर्वी तिने भावाला आणि वहिनीला खूपच त्रास दिलेला होता. अमावस्या माहेरी आल्यावरती कुणालाच एवढा आनंद झालेला नव्हता. सकाळी ज्यावेळेस तिच्या घरी ती परत निघाली त्यावेळेस तिच्या वहिनीने गाठोडं दिलं आणि अमावस्या म्हणाली, तुला गाठोडं न्यायची. अमावस्या म्हणाली, मला गाठोडं न्यायची सवय नाही. मग त्यांनी ते गाठोडं नोकरांकडे पाठवून दिले. मग ती खूप खुश झाली. वहिनीने काहीतरी धनधान्य आपल्याला दिलं आहे म्हणून ती खूप खुश झाली. मग ती नदी किनारी गेली आणि तिथे तिला ती आजी दिसली. तिने एक गाठोडं दिलं, परंतु ती म्हणाली, मी गाठोडं घेत नाही, माझ्या नोकराकडे द्या. मग त्या आजीने ते गाठोडं नोकराकडे दिलं. मग पुढे गेल्यावरती सर्वांकडूनच पौर्णिमेप्रमाणे अमावस्येला सर्वांकडूनच गाठोडी मिळाली. अशा प्रकारे तिच्याकडे 5 गाठोडी झाले आणि तिनं ते गाठोडं घेऊन नोकरांकडे तिच्या घरी आली. अमावस्या खूप खुश झाली. ज्या प्रकारे माझ्या बहिणीला धनधान्य संपत्ती मिळाली त्याचप्रमाणे या गाठोड्यामध्ये धनधान्य भरलेलं असेल.
तिने पाहिलं, आपल्या माहेरचं गाठोडं उघडलं पहिलं तर त्या गाठोड्यामध्ये मातीच निघाली. दुसरं गाठोडं खोललं तर त्या गाठोड्यामध्ये कचरा होता. तिसरं गाठोडं होतं कालिका मातेच्या मंदिराजवळील आजीनं दिलेलं, त्यामध्ये काटे निघाले. आणि पुढचं गाठोडं होतं महादेवाच्या मंदिरातील, त्या गाठोड्यामध्ये नाग निघाला. आणि पाचवं गाठोडं होतं तुळशी वृंदावनाजवळील, त्या गाठोड्यामध्ये दगड आणि काटे निघाले. हे सर्व पाहून तिला खूप पश्चाताप झाला आणि अशाच प्रकारे तिच्या घरामधील धनसंपत्ती सर्व नष्ट झाली आणि ती खूप दुःखी झाली. तिला मोठा पश्चाताप झाला की मी कधीही कोणाचं ऐकलं नाही, मी कधी देवाची भक्ती केली नाही, मी धनसंपत्तीला सर्वस्व मानत होते, मी कधी काम केलं नाही. मला नेहमीच माझ्या धनसंपत्ती आणि माझ्या घराच्या ऐश्वर्याचा गर्व झाला होता, मला खूप गर्व होता. प्रेक्षकांनो, आपल्याला या गोष्टीमधून या गोष्टीचा एकच अर्थ घ्यायचा आहे. जीवनामध्ये आपण संघर्ष केला, तसेच जीवन जगत असताना आपण जर देवाची भक्ती केली, अगदी मनापासून देवाची भक्ती केली तर त्याचे फळ आपल्याला मिळतच असते. कारण देव ज्या व्यक्तीकडे संघर्ष करण्याची ताकद असते अशाच व्यक्तींना देव संघर्ष देत असतो. आणि हाच संघर्षाचा मार्ग आपण पार केला तर जीवनामध्ये आपल्याला काहीच कमी पडत नाही. अशा लोकांची परीक्षा देव नेहमीच घेतो. अशीच लोके परीक्षासाठी पात्र होतात. मग या परीक्षेत पास झाल्यावरती पुढे जाऊन आपल्याला कशाचीही कमतरता भासत नाही. साक्षात सरस्वती आणि लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये राहतो. याचेच एक ज्वलंत उदाहरण आपल्याला पौर्णिमेकडून पाहायला मिळतं. पौर्णिमा नेहमीच देवीची भक्ती अगदी मनापासून करीत असे आणि कष्ट करत होती. प्रेक्षकांनो, आपण सुद्धा असेच करायचे, धर्माच्या मार्गावरती चालायचं, देवाची भक्ती मनापासून करायची. त्यामुळे हा संसाररूपी भवसागर पार करत असताना आपल्याला कोणत्याही अडचणी आल्या तर त्यातून देव वाट काढतच असतो. या जीवनाच्या परीक्षेमध्ये आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो. ही सुंदर अशी कथा तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.